येवला येथील रहिवासी सौ कोमल वर्दे यांनी येवला शहर पोलीस स्टेशनला पुणे येथे घडलेल्या सती प्रथेविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. त्यांनी या सती प्रथेचा विरोध केल्याने त्यांना समाजाबाहेर टाकण्यात आले आहे. यासंबंधी त्यांनी न्यायाची मागणी केली आहे.
सौ कोमल दीपक वर्दे यांनी येवला शहर पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये पुणे शहरात सती प्रथेनुसार एका महिलेला तिच्या पतीच्या मृत्यूनंतर डोक्याला तूप लावून प्रेतासोबत आंघोळ घालण्यात आली. इतर विधी करताना तिला इतर विधवा महिलांनी ने आण करणं, अंत्यविधीनंतर दहाव्याच्या दिवशी या महिलेचा साज उतरविणं व इतर विधवा महिलेनेच तिला आंघोळ घालून घरी आणणं, घरी आणत असताना तिचे तोंड कोणीही न पाहणं अशा रीती आजही चालू आहेत असं नमूद केलंय. या महिलेच्या सांगण्यावरून ही परिस्थिती पुणे येथे राहत असलेल्या तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर तिच्या आईवर ओढावली गेली. या प्रथेची वेळ आपल्या आईवर न यावी यासाठी या महिलेने काशी कापडी समाज पंचासमोर पदर पसरून विनंती केली, पण तरीही या महिलेसोबत न्याय न मिळाल्याने या महिलेच्या आईसोबतही हेच कृत्य करण्यात आले. म्हणून सौ कोमल वर्दे यांनी या प्रथेविरुद्ध आवाज उचलल्याने त्यांना समाजाबाहेर टाकण्यात आले. जग झपाट्यानं पुढे चाललंय. या युगात महिलांवर पुन्हा सतीप्रथेची तलवार येणं हे प्रगतशील देशाचे लक्षण आहे की आम्ही सुधारलोय असं वाव आणणाऱ्या पांढरपोशी समाजकंटकांचं हे लज्जास्पद कृत्य आहे. नक्कीच या बाबींवर महिलांनी एकजुटीने प्रतिकार करणं गरजेचं.